श्रोते हो नमस्कार. आकाशवाणी MUMBAI च्या या ऑलिम्पिक विशेष पॉडकास्ट मालिकेत तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मी अंकिता. श्रोते हो, एखाद्याला काम करण्यासाठी, पुढे जाण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी उद्युक्त करायचं असेल तर आपण काय म्हणतो बरं? असं खिशात हात घालून बसून कसं चालेल? उठ आणि कामाला लाग. पण मी जर तुम्हाला सांगितलं की यंदाच्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये असंच खिशात हात घालून म्हणजे इतक्या सहज पदक मिळवण्याचा पराक्रम काही क्रीडापटूंनी केलाय आणि त्यांची ही कूल स्टाईल सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतीये, तर Yusuf Dikec आणि सवाल इलेदा तरहान ही तुर्कीची नेमबाज जोडी गेल्या दोन तीन दिवसांपासून इंटरनेट सेन्सेशन आणि शेकडो मीम्सचा विषय झालीय ती त्यांच्या याच स्टाईलमुळे. या जोडीनं दहा मीटर एअर पिस्टल मिश्र दुहेरीत रौप्य पदक पटकावलंय. भारताची मनू भाकर आणि सरबजोत सिंगनं याच प्रकारात कांस्य पदकाला गवसणी घातली होती, हे आपल्याला आठवत असेलच. आता Yusuf Dikec आणि सवाल इलेदा तरहान या दोघांनी असं काय केलं ज्यामुळे ते इतके व्हायरल होत आहेत? सामान्यतः नेमबाजी करताना क्रीडापटू एकाग्रतेसाठी, बाहेरून येणारा आवाज अडवण्यासाठी आणि लक्षाचा अचूक वेध घेण्यासाठी अनेक उपकरणं वापरतात. भले मोठे इयरप्लग्स, खास तयार करून घेतलेले, एक डोळा बंद करून नेमबाजाची नजर स्थिर करणारे चष्मे, लेन्सेस किंवा तत्सम गोष्टी, टोपी इत्यादी इत्यादी. एका हातात पिस्तूल, ताठ शरीर आणि शरीराला समांतर जाणारा दुसरा हात हे नेमबाजांचं पोश्चर आपण नेहमीच पाहतो. पण या दोघांनीही अगदी आरामात एक हात खिशात घालून लक्षाचा वेध घेतलाय आणि रौप्य पदक अक्षरशः खिशात घातलंय. शिवाय Yusuf Dikec यांची आणखी एक विशेष गोष्ट अशी की ते नेमबाजी करत असताना कोणतंही खास उपकरण त्यांनी घातल्याचं दिसत नाही. त्यांच्या टीमचा साधासा टी शर्ट आणि पॅन्ट, डोळ्यांवर नेहमीचा चष्मा आणि एक हात खिशात अशी त्यांची अतिशय कॅज्युअल पोज नेटकऱ्यांना प्रचंड भावली आहे. लक्षपूर्वक पाहिलं तर त्यांच्या कानातले पिवळे इयरप्लग्स आपल्याला दिसतात, पण तेवढंच. आणि म्हणूनच Yusuf Dikec यांच्या कौतुकाच्या आणि विनोदी मीम्सचा, पोस्टचा पाऊस जो सुरू झालाय तो अजूनही कोसळतोय. शिवाय तुर्कीचं ऑलिम्पिक स्पर्धेतलं नेमबाजीतलं हे पहिलं वहिलं पदक आहे. अशाच थाटात नेमबाजी करून महिलांच्या दहा मीटर एअर पिस्टल प्रकारात रौप्य पदक जिंकणारी दक्षिण कोरियाची किम येजी ही नेमबाजही याच कारणामुळे काहीच दिवसांपूर्वी सोशल मीडियावर व्हायरल झाली होती. चीनची रायफल नेमबाज लिऊ युकुन हिनंही फक्त इयरप्लग्स घालून कालच सुवर्णवेध घेतला.
Yusuf Dikec या आपल्या युनिक स्टाईलबद्दल एका मुलाखतीत म्हणतात,
माझी नेमबाजीची पद्धत खूप दुर्मिळ आहे. बहुतेक नेमबाज एकाच डोळ्यानं नेमबाजी करतात, पण मी दोन्ही डोळ्यांनी लक्ष्याचा वेध घेतो. त्यामुळे मला या सगळ्या उपकरणांची गरज भासत नाही. उलट ती नसल्यामुळे मला हलकं वाटतं आणि मी जास्त एकाग्रतेनं खेळू शकतो.
आणि यामागे Yusuf Dikec यांचा दांडगा अनुभव बोलतोय. दोन हजार आठ पासून प्रत्येक ऑलिम्पिकमध्ये त्यांनी भाग घेतलाय आणि पदकानं त्यांना हुलकावणी दिली आहे. त्यामुळे हे पदक त्यांच्यासाठी किती महत्त्वाचं आहे हे आपण नक्कीच समजू शकतो. पण एकावन्न वर्षांचे Yusuf Dikec या खेळाला मात्र चांगलेच सरावलेले आहेत असं आपल्याला म्हणता येईल. जेंडरमेरी जनरल कमांड अर्थात तुर्कीच्या कायदा आणि सुव्यवस्था यंत्रणेमध्ये नॉन कमिशन्ड अधिकारी म्हणून काम करायला सुरुवात केल्यानंतर दोन हजार एक मध्ये त्यांनी नेमबाजीचा सराव सुरू केला. जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत दोन सुवर्ण, दोन रौप्य, विश्वचषक स्पर्धेत तीन सुवर्ण, तीन रौप्य आणि दोन कांस्य, शिवाय सात युरोपीय अजिंक्यपद, दोन रौप्य आणि दोन कांस्य पदकं त्यांच्या नावावर आहेत. दोन हजार सहामध्ये C I S M military जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत त्यांनी पाचशे सत्त्याण्णव गुण मिळवून विश्वविक्रम रचला होता. त्यांची जोडीदार सवाल इलेदा तरहान हिची मात्र ही पहिली वहिली ऑलिम्पिक स्पर्धा आहे आणि तिचं वय आहे फक्त चोवीस वर्ष. म्हणजे युसुफ तिच्यापेक्षा वयानं दुपटीपेक्षाही जास्त आहेत. मात्र तिचं नेमबाजीतलं यश मात्र कमी नाहीये. युरोपीय अजिंक्यपद स्पर्धांमध्ये एक सुवर्ण, एक कांस्य, जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत एक सुवर्ण, एक रौप्य अशी घसघशीत पदकं तिनंही पटकावलेली आहेत. आणि वयात सत्तावीस वर्षांचं अंतर असलेल्या या अनोख्या जोडीनं बडी स्टाईल में पॅरिस ऑलिम्पिकमधलं रौप्य पदक अक्षरशः खिशात घातलेलं आहे. या ऑलिम्पिकसाठी आपण खूप सराव केला होता, त्यामुळे पदक अपेक्षितच असल्याचं Yusuf Dikec सांगतात. पुढच्या लॉस एंजलिस ऑलिम्पिकमध्ये देशासाठी सुवर्णपदक जिंकण्याची आशा त्यांना आहे. शिवाय सगळ्यात महत्त्वाची आणि भारी गोष्ट म्हणजे ऑलिम्पिकच्या अधिकृत संकेतस्थळावरचं त्यांचं जगण्याचं तत्वज्ञान काय आहे माहितीये तुम्हाला? ते म्हणतात,
हात खिशात ठेवून यश मिळवता येत नाही.